आज आपली कृती समितीची बैठक राज्य शासनाने सह्याद्री शासकीय अतिथीगृहावरती लावलेली होती आणि या बैठकीला थोडासा उशीर झाला, कारण उपमुख्यमंत्री महोदयांना काही कार्यक्रम होते, पण ते कार्यक्रम झाल्यानंतर ते आल्यानंतर आम्ही कृती समितीने आपली बाजू अतिशय आक्रमकपणे आणि अभ्यासू पद्धतीने सर्वांनीच मांडली. आपल्या कृती समितीतले सगळे सहकारी होते, सगळ्याच युनियन किंबहुना त्या ठिकाणी उपस्थित होत्या. आम्ही सगळेजण ठरवूनच गेलो होतो की आपल्या आर्थिक मुद्द्यावरतीच त्या ठिकाणी मांडणी करायची आणि त्याप्रमाणे सर्वांचीच मांडणी झाली, ज्यामध्ये प्रामुख्यानं साडेसहा हजाराचा जो जो एकनाथ शिंदे साहेबांनी साडेसहा हजार रुपये जे जाहीर केलेत त्याचे पाचच हप्ते मिळाले आणि त्यानंतर हप्ते बंद झाले आणि तो फार मोठा सेटबॅक होता. आणि म्हणून आग्रहाने असं सांगितलं की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी साडेसहा हजार रुपये जाहीर करायचे आणि त्याचे हप्ते पाच हप्त्यानंतर बंद करायचे, ही कुठनं पद्धत आणली? त्याच्यावरती अतिशय आक्रमकपणे आम्ही बाजू मांडली. त्यानंतर आपला एक टक्का इन्क्रीमेंट सोळापासूनचा असेल, घरभाडे भत्ता असेल आपला अठरापासूनचा, किंवा आपल्याला घरभाडे भत्ता आपला आता दहा वीस तीस टक्के मिळणार असेल आणि महागाई भत्ता अठरापासूनचा असेल, या सगळ्या बाबींवरती अतिशय आक्रमकपणे कृती समितीने बाजू मांडली. सगळ्या बाजू मांडून ऐकल्यानंतर एकनाथजी शिंदे साहेबांनी थोडी परिस्थिती सांगितली, कारण त्यांनी आपल्या ए सी एस परिवहन जे होते संजय शेट्टी साहेब त्यांच्याशी पहिली बंद दाराआड चर्चा केली आणि आल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की एस टी महामंडळाची परिस्थिती काय बरी नाही आहे आणि राज्याची परिस्थिती आता जरा दुष्काळामुळे बरी नाही, पण आम्ही काय ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हतो, कारण त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं की साहेब दुनियेची दिवाळी गोड होती, आमची दिवाळी गोड झाली पाहिजे. खालचा कर्मचारी अतिशय संतप्त झालेला आहे आणि त्या भावना सगळ्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या. आणि मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी दोन ज्या लॉक झालेल्या गोष्टी होत्या, ज्यात तुम्हाला असं वाटायचं की आता कुठं मिळतंय, त्या लॉक झालेल्या गोष्टी आम्ही ओपन करू शकलो आणि एकूण तीन निर्णय या ठिकाणी झाले. त्या तीन निर्णयामध्ये साधारणपणे आपल्याला तुम्हाला सांगतो की साडेसहा हजार रुपये जे एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केले होते त्याचे हप्ते बंद झाले होते, त्याचे एक साधारणपणे तुम्हाला सांगतो साडेसहा हजाराचे पासष्ट कोटी रुपये प्रत्येक महिन्याचं बर्डन वाढणार आहे, पण साडेसहा हजाराचे हप्ते त्यांनी चालू करायचं मान्य केलेलं आहे. आता ते पासष्ट दर महिना पासष्ट कोटी रुपये राज्य सरकारने एस टीला द्यावेत अशा प्रकारचं त्या ठिकाणी हे झालं. दुसरं काय की त्यांनी आपल्याला सहा हजार रुपये त्यांनी आपल्याला दिवाळीचे बक्षीस दिलेलं आहे, सहा हजार रुपये. आणि आपलं जे बारा हजार पाचशे रुपये जे गेल्या वर्षीपासून बंद झालेलं होतं ते बारा हजार पाचशे रुपये रिटर्नेबल बेसिस आहे, पण तो दिवाळीचा ॲडव्हान्स आपल्याला साधारणपणे द्यायचा, म्हणजे आज एकशे सोळा कोटी रुपये आपण सरकारकडून घेण्यात आपण यशस्वी झालो. आता तुम्हाला सांगतो की ह्या ज्या चार आयटम जे होते, घरभाडे भत्ता, महागाई भत्ता, रेट ऑफ इन्क्रीमेंट आणि आपल्याला एक टक्का इन्क्रीमेंट आणि सहा हजार पाचशेचा फरक, ह्याचा साधारणपणे परिवहन मंत्री महोदयांनी एकशे वीस कोटी रुपये पर मंथ राज्य सरकारकडे मागितले होते. ते एकशे वीस कोटी रुपये नाही मिळाले, पण पासष्ट कोटी रुपये आपण आणायला यशस्वी ठरलो. आता त्यांनी तीन टप्पे केलेले आहेत. कसे तीन टप्पे केलेत सर? अगदी सगळी सगळीच थकबाकी, म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो सेवानिवृत्तांची देणी असतील, आपल्याला म्हणजे सगळ्यात सगळ्याच बाबी आल्या त्याच्यामध्ये. घरभाडे भत्ता आला, रेट ऑफ इन्क्रीमेंट आलं, आपल्याला महागाई भत्त्याचा फरक आला. सगळीच्या सगळी देणी जर द्यायची असतील तर त्याला त्यांच्याकडे चव्वेचाळीसशे वीस कोटी रुपये साधारणपणे विदाऊट कॉस्ट टू कंपनी लागतात. कॉस्ट टू कंपनी जर अठ्ठावीस पन्नास केली तर मग मात्र ते पाच सव्वा पाच हजाराच्या दरम्यान जातं. आम्ही त्यांना सांगितलं की नाही साहेब, आपल्या शासनाकडे वीस पन्नासच कॉस्ट टू कंपनी ठरलेली आणि त्यामुळे त्याचं एकंदरीत त्यांनी तीन टप्पे केलेत, ज्यामध्ये पहिला टप्पा पासष्ट कोटी रुपयाचा दिला, तीन महिन्यामध्ये त्र्याण्णव कोटी आणि त्यानंतर एकशे वीस कोटी रुपये देतो असं त्यांनी सांगितले. शिंदे साहेबांनी हे आम्हाला आश्वस्त केलं की मी बोलतो ते करतो, करून दाखवतो. तुम्हाला सांगितलं होतं की साडेसहा हजार रुपये मी देईल, देऊन टाकले तुम्हाला साडेसहा हजार रुपये, फार काय कमी जास्त केलं नाही. आणि त्याच्यामुळं त्यांनी हे आज आपल्याला दोन गोष्टी दिल्या आणि तिसरी गोष्ट आपण ते बक्षीस पण मिळवू शकलो. एकूण तीन गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत. भाऊ फाटक चळवळीमध्ये ज्यांचं सॅल्यूट देऊन नाव घेतलं जातं, त्या भाऊ फाटक नेहमी असं सांगायचे चळवळीमध्ये की जे मिळतंय ते पदरात पाडून घ्यायचं असतं आणि उरलेल्यांसाठी प्रामाणिकपणे भांडायचं असतं. मित्रांनो, ही जर मंडळी तुम्ही सगळी बघितली, एक काळ असा होता की एकामेकाच्या तोंडाकडे कोण बघत नव्हतं. आता आम्ही हातात हात घेऊन सख्या भावासारखं एकत्रितरित्या श्रेयवादाची लढाई न लढता लढत आहोत. मला असं वाटतं की एकशे वीस कोटी रुपये आज आम्ही काढू शकलो आणि शंभर टक्के विश्वास आहे की आपल्याला ह्या उरलेल्या महागाई उरलेले जे काही थकबाकी ते तर घ्यायचंच घ्यायचं, पण कृती समितीने मनात ठरवले कुठल्याही परिस्थितीमध्ये एस टी कामगारांचं वेतन राज्य सरकार एवढं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही म्हणजे नाही. ही काळ्या दगडाची पांढरी रेष आहे आणि त्यासाठी त्यासाठीच आम्ही एकत्रित झालो आहोत. आता काही लोकांना थोडंसं म्हणजे मी मगाशी सोशल मीडियाचं काही सांगत होते, आता बरं वाईट बोलणारी लोकं असतात, प्रामाणिकपणे भांडणारा माणूस लोकांना आवश्यक असतो. आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलो आणि ह्या परिस्थितीमध्ये जी परिस्थिती राज्याची सगळी तुम्हाला माहिती आहे, मला काय त्याच्यावरती तुम्हाला घेऊन जायचं नाही, पण राज्यात आज परिस्थिती काय झाली आहे ते सगळं मुख्यमंत्री महोदय सांगत होते, जमिनी कशा खरडून गेल्या, कशी आम्ही मदत करतोय वगैरे वगैरे वगैरे. तरीसुद्धा लालपरीचे सेवक कुठल्याही परिस्थितीमध्ये कमी पडणार नाही ह्याची दक्षता आमची कृती समितीची आहे. आणि म्हणून तुम्ही गेले दहा पंधरा दिवस खूप प्रयत्न करताय, रात्राची दिवस केला, दौरे काढले आणि उद्यापासून तुम्ही राज्यात आंदोलन करणार होते, परंतु आज मुख्यमंत्री महोदयांनी तीन गोष्टी केल्या, तीन गोष्टी राहिल्या, ठीक आहे, त्याही गोष्टी करायचं त्यांनी मान्य केले. खासदार आढळराव साहेबांनी त्या ठिकाणी मध्यस्थी करायचं ठरवलं तर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि मुळात काय की एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला जंटलमॅन प्रॉमिस केलेला आहे की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्याशी चर्चा करून ती थकबाकी देणार म्हणजे देणार. मग आणि मग कृती समिती आम्ही एकत्र बसलो. थोडा उशीर झाला तुम्हाला, उशीर रात्र झाली, थोडा उशीर झाला, पण त्या ठिकाणी आम्ही बसून ठरवलं होतं की ठरवायचं का करायचं का उद्यापासून आंदोलन. सगळा गोळा बेरीज जर एकत्र केली आणि आत्ताची परिस्थिती राज्याची बघितली, शेवटी जायचंय कुणाकडं तर देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जावं लागेल. आणि एकाचा एक उपमुख्यमंत्र्यांनी दिलेला निर्णय डावलून वरती जाणं आणि त्यासाठी उद्यापासून कडक आंदोलन करणं, या सगळ्या बाबींवरती आम्ही विचार करून मग असं ठरवलं की करायचं ना तर एकदाच आपल्याला दणका द्यायचा आहे. तेव्हा हे मिळालेलं आपण पदरात पाडून घेतले आणि उरलेल्यांसाठी प्रामाणिक पडल्या पणे लढण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. तुम्ही सर्वांनी कष्ट केलं त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. उद्यापासूनचं होणारं आंदोलन कृती समितीने तात्पुरतं स्थगित करण्याचं ठरवले. तुमच्या सर्वांचे धन्यवाद.
हम सब एक है, हम सब एक है. कोण म्हणतो देणार नाही?
कोण म्हणतो देणार नाही?
महाराष्ट्र एस टी कृती समितीचा, महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र एस टी कामगार कृती समितीचा.